श्रोते हो, संगीत नाटक म्हणजे मराठी रसिकांच्या मर्मबंधातली ठेवच जणू. दीपावलीनिमित्त सादर करत आहोत संगीत बावनखणी या नाटकाची नवीन संचातील आकाशवाणी रंगावृत्ती.
मज म्हणती बावन खणी, मी रूपवंत देखणी. मज म्हणती बावन.
सादर करते विद्याधर गोखले संगीत नाट्य प्रतिष्ठान.
आता तुम्हाला म्हणून सांगतो की ही बावनखणी म्हणजे केवळ मदनाची मंडई नव्हे की संगीताची सराई नव्हे, ही आहे कामदेवाची यज्ञभूमी आणि नृत्य संगीताची कर्मभूमी. म्हणूनच म्हणतो, रसिक भ्रमरांनो या, कामदेवाचे शतरंग पाहायला माझ्याबरोबर या.
अवश्य ऐका आकाशवाणी मुंबई निर्मित रंग दिपावली अंतर्गत संगीत बावनखणी, शनिवार दिनांक 18 ऑक्टोबरला सकाळी 11:05 ते दुपारी 1 आकाशवाणी मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीसह महाराष्ट्रातल्या सर्व आकाशवाणी केंद्रांवरून आणि न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर संगीत बावनखणी.
सखे तू रम्य रसिक रागिणी, सखे तू रम्य रसिक रागिणी, सखे तू रम्य रसिक रागिणी.